अबकी बार 400 पार हा मोदींचा नारा आम्ही पूर्ण करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचे Chakur तालुका अध्यक्ष वसंतराव डिगोळे यांनी हे वक्तव्य केले. नुकतेच Latur लोकसभेसाठी भाजपकडून पुन्हा एकदा विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपचे Chakur चे तालुकाध्यक्ष वसंतराव डिगोळे यांनी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख शृंगारे यांना निवडून आणण्यासाठी जोमाने प्रयत्न करतील असे यावेळी ते बोलत होते.
गेली 5 वर्ष माननीय खासदार सुधाकरराव शृंगारे साहेब यांनी ज्या काही केंद्राच्या योजना होत्या, सरकारचं काम होतं, आपल्या मतदारसंघाचा जे काही बॅकलॉग होता ते पूर्ण करण्याचा संकल्प केला आणि गेली वर्षभर, गेली 5 वर्षामध्ये त्यांनी आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये अतिशय उत्तम काम, ज्या काही केंद्राच्या योजना असतील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने केल्यामुळं, संसदेमध्ये अतिशय उत्तम कामगिरी त्यांची झाल्यामुळं पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश आणि राष्ट्रीय नेतृत्वाने त्यांच्यावर दुसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण आपल्या तालुक्याचे ते भूमिपुत्र आहेत, म्हणून त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वजण गाव पातळीपर्यंत, बूथापर्यंत जाऊन ज्या ज्या काही नरेंद्र मोदी आणि राज्य शासनाच्या योजना आहेत ते आणि सुधाकररावजी शृंगारे साहेब यांचं काम लोकांपर्यंत घेऊन जात आहोत. अतिशय उत्तमपणानं आम्हाला मतदारसंघामध्ये प्रतिसाद मिळत आहे. देशाचे कर्तबगार पंतप्रधान यांनी गेल्या 5 वर्षाच्या कामकाजावर, लोकांच्या प्रतिसादावर 400 पारचा नारा दिलेला आहे. त्याच अनुषंगाने आम्ही आपली जे बूथची जे संकल्पना आहे, भारतीय जनता पार्टीचा मूळ गाभा आहे बूथ मजबूत देश मजबूत, या उद्देशाप्रमाणे आम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन आमच्या सर्व टीमना, भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक बूथवर 1 बूथ आणि 10 युथ 51% मतं आपल्याला प्रत्येक बूथवर कसं घेता येईल याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि नरेंद्र मोदींनी जे नारा दिला 400 पारचा, निश्चितपणानं या वेळेस 400 पार करण्यामध्ये आपला तालुका, आपला मतदारसंघ निश्चितपणे अग्रेसर राहील, यात कुठलीही शंका नाही.
भारतीय जनता पार्टी तालुका Chakur चे अध्यक्ष आदरणीय वसंतरावजी डिगोळे यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाखाली Chakur तालुक्यातील पूर्ण 155 बूथची तयारी झालेली आहे. प्रत्येक बूथवर बूथ प्रमुख, त्याचसोबत त्यांची 11 लोकांची टीम, BLA 2 व मतदार यादीतील प्रत्येक पेजला एक कार्यकर्ता, याप्रमाणे पन्ना प्रमुख यांची नेमणूक सुद्धा झालेली आहे. या सर्व तयारीनिशी आम्ही या निवडणुकीत उतरणार आहोत आणि मोदीजींचा अबकी बार 400 पारचा नारा यावेळेस पूर्ण करणार आहोत. त्यांना हातभार लावण्यासाठी Latur लोकसभेचा आमचा उमेदवार आदरणीय सुधाकरजी शृंगारे गेल्या वेळेसपेक्षा जास्त मतानं कसा निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.